शेगावापर्यंत आज आपण पोहोचलो. संजीव भाऊ असन, नागपुरे पाहुणे, सर्वच या याच्यातून सर्व जे भाविक लोक आहे, या दिंडीले सहकार्य करणारे प्रकाश पवार यांनी त्यांचा अर्ज देऊन ST महामंडळाला जे निवेदन दिलं आणि मी सुद्धा भोकरदन येथून DC मॅडमशी बोललो. त्यांनी आपल्या दिंडीसाठी आठ बसेस दिल्या त्यांनी. पहिली बस आपली 2 वाजता लागणार आहे, पहिली बस. आणि जेवढ्या बसेस भरन त्यांनी आठ बसेस तो उपलब्ध करून दिला. ते म्हणजे अजून जर काही बसेस लागन सर्वांना तर आम्ही पुन्हा खामगावच्या यांना देऊन तुम्हाला त्या पुन्हा देणार आहे. पण त्यांनी आपल्यासाठी आज आठ बसेस, प्रकाश पवार खूप मेहनत घेतात दरवर्षी आणि तुम्हाला तुमची जायची गैरसोय होऊ नये यासाठी प्रकाश पवार रात दिवस दर म्हणजे आता 15 ते 20 वर्ष झाले मी त्यांच्यासोबत असतो. आम्ही आमच्याकडून जेवढी सेवा तुमची होती, आम्ही ST महामंडळात जातो आणि तुम्हाला तुमची गैरसोय वारसंगीला जायसाठी होऊ नये यासाठी तुम्हाला आज आठ बसेसची व्यवस्था करून ठेवलेली आहे. 2 वाजानंतर तिथे बस 2 वाजेपासून सुरुवात होणार आहे. आपण सर्वजण आपल्या सोयीना दर्शन वगैरे सर्व झाल्यावर तुम्हाला, तुम्ही जोपर्यंत तिथं बस स्टँड आहे तोपर्यंत आम्ही तुमची सर्व व्यवस्था करून तुम्हाला वारसंगीपर्यंत नेण्याची व्यवस्था प्रकाश पवार असेल, मी असेल, संजीव, आम्ही तुमची सर्व व्यवस्था करू. मला इथं बोलण्याची जी संधी दिली, खरोखर मी सर्व माझ्या मळेकर परिवाराच्या वतीनं मी सर्व दिंडी भाव.